अचलपुरातील दुल्ला प्रवेशद्वारावर भगवा लावणे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात गुन्हा आहे का, असा संतप्त सवाल भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी विचारला आहे. अचलपूरमध्ये गठ्ठा मतपेटीसाठी दंगेखोरांना अभय आणि निरपराध तरुणांना शिक्षा देण्याचा राज्य सरकारच्या कृतीचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. रविवारी रात्री हिंसाचार झालेल्या अचलपूरला भेट देण्यासाठी गेले असता भाजपचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी व भाजपाच्या जिल्हाध्यक्षा निवेदिता दिघडे यांना पोलिसांनी शहराबाहेर नाक्यावरच ताब्यात घेतले व आसेगाव पोलीस ठाण्यात अडवून ठेवले. अचलपुरात पोलीस पक्षपाती कारवाया करीत आहेत. दुल्ला गेटवर भगवा लावताच दोन हजारांचा सशस्त्र जमाव तात्काळ येतो. यावरून ही घटना पूर्वनियोजित असल्याचे स्पष्ट होते. बारा नोव्हेंबर रोजी अमरावतीत रझा अकादमीने केलेल्या हिंसाचाराचा प्रत्यय रविवारी पुन्हा जिल्ह्यात अचलपूर येथे दिसून आला आहे. अशा पूर्वनियोजित घटनांच्या वेळी पोलीस बघ्याची भूमिका घेतात हे पुन्हा दिसले. परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर गठ्ठा मतपेटीला डोळ्यासमोर ठेवून निरपराध लोकांवर कारवाई केली जात आहे, अशी टीका भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केली आहे.
अचलपूरमध्ये जे घडलं ते महाविकास आघाडी सरकार पुरस्कृत दहशतवादाचं उदाहरण आहे. काल एक भगवा झेंडा लावला म्हणून दोन हजाराचा हिंसक माब रस्त्यावर आला, लूटमार केली, दगडफेक केली, अतिशय हिंसक माब होता, गावामध्ये तणाव निर्माण झाला आणि आता केवळ गठ्ठा मताच्या अनुनयासाठी त्या माबला मोकळीक देऊन जे याच्यामध्ये निर्दोष होते त्या लोकांना अटक केली जात आहे. पोलिसांची ही कारवाई पक्षपाती आहे. त्या पक्षपाती कारवाईचा आम्ही निषेध करतो. या महाविकास आघाडी सरकारला सद्बुद्धी आली पाहिजे आणि त्यांनी C C T V footage तपासून ज्यांनी तालिबानी दहशतवाद शहरामध्ये घडवला, अचलपूर शहरामध्ये घडवला, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
Vidarbha news bureau, Amravati.